Audio Jungle. Audio Jungle.
उरणमधील निर्घृण हत्येचा वीरांगना सामाजिक संस्थेने केला निषेध. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. उरण येथील अक्षता म्हात्रे आणि यशस्वी शिंदे यांच्यावर केलेल्या अमानवीय कृत्याबाबत आणि निर्घृण हत्येने संपूर्ण महाराष्ट्र राज्य हादरून गेला असता हे क्रूर हत्या करणाऱ्या आरोपींवर कडक कारवाई व्हावी यासाठी सर्व स्तरावरून पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात येत असताना खोपोली पोलीस ठाण्यात प्रशासनालाही वीरांगना सामाजिक संस्था खोपोलीने एकोणतीस जुलै रोजी या आरोपींना कडक शासन व्हावे अशी मागणी केली आहे. यावेळी वीरांगना सामाजिक संस्था अध्यक्षा सुरेखा खेडकर, वीणाताई शहाणे, छायाताई सावंत, संगीता माने, कमल आडाणी, रोहिणी लांबोळी, सुरेखा लांबोळी, सुरेखा शिंदे, कमल कदम, स्वाती कदम, अनुषा भालेराव, पूजा कांबळे आदी प्रमुख महिला उपस्थित होत्या. गेल्या काही दिवसांपूर्वी उरण तालुक्यातील अक्षता म्हात्रे आणि यशस्वी शिंदे या दोघांवर अमा या दोघींवर अमानवीय अत्याचार करून त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली. त्यापैकी अक्षता म्हात्रे हिच्यावर अत्याचार करून तिची हत्या करणाऱ्या मारेकऱ्यांना व तिचा जाच करणाऱ्यांना पोलिसांकडून अटक करण्यात आली असून त्यांना जलदगती न्यायालयाकडून फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी होत असताना पुन्हा एकदा हृदय पिलवडणारी घटना उरणमध्ये घडली असून कुमारी यशस्वी शिंदे हिच्यावर अत्याचार करून अमानवीय कृत्य करून हत्या करण्यात आली आहे. त्यांच्या मारेकऱ्यांनाही ताबडतोब पकडून त्याला सुद्धा जलदगती न्यायालयाकडून फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी सर्व स्तरावरून होत असताना खोपोली पोलीस ठाणे प्रशासनाला खोपोलीतील वीरांगना सामाजिक संस्थेच्या वतीने निवेदन देत या आरोपींना कठोर कारवाई व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे. जर या आरोपींना कडक शासन न झाल्यास पुढील काळात महिलांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा वीरांगना सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुरेखा खेडकर यांनी दिली आहे.
जो महाराष्ट्रामध्ये महिलांवर अमानुषपणे जे अत्याचार केले जात आहेत याचा निषेध म्हणून आज आम्ही वीरांगना सामाजिक संस्थेकडून जे उरणमध्ये यशस्वी शिंदे आणि ज्या दोन तीन दिवसापूर्वी म्हणजे धर्माची शिकवण घेणाऱ्या पुजाऱ्याने जर महिलांवर अत्याचार करायचा तर खरंच या महाराष्ट्रामध्ये महिला सुरक्षित आहे का हा प्रश्न आम्हाला पडतोय. आणि जे कोणी याच्यात आरोपी आहेत, जे मनोवृत्ती ज्यांची विकृत आहे अशा ज्या व्यक्ती आहेत त्यांना गंभीरात गंभीर शिक्षा म्हणजे भर चौकात फाशीची शिक्षा व्हावी अशी आमची वीरांगना सामाजिक संस्थेच्या महिलांची मागणी आहे. आणि माझं असं म्हणणं आहे की हा जे प्रकार घडलेले आहेत याला राजकारण म्हणून न पाहता आणि कुठल्या धर्माची व्यक्ती चुकीची आहे असं न म्हणता कारण कुठल्याही धर्माची शिकवण वाईट नसते, सगळ्या धर्मात चांगली शिकवण असते, परंतु आजकाल जी संस्कारहीन पिढी घडत आहे आणि या पिढीमुळे आज जे महिलांवर अशा प्रकारे जे अत्याचार होतात याचा आम्ही निषेध करतो. याला कुठल्याही दृष्टीने राजकारणाचं वळण न देता महिलेला या महाराष्ट्रात न्याय मिळाला पाहिजे आणि जो कोणी आरोपी आहे त्याला शिवाजी महाराजांचं जे शासन होतं त्या प्रकारे शासन म्हणजे त्याचा चौरंग करून भर चौकात त्याला उभा करा आणि चापकाचे फटके मारा, अशा प्रकारची शिक्षा या आरोपीला व्हावी अशी आमची वीरांगना सामाजिक संस्थेच्या महिलांची मागणी आहे आणि घडलेल्या गोष्टीचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो.
जगाचं लेडीजनी असं वारंवार घडायला लागलं तर पोलिसांनी, इतर समाजाने, अं, कार्यकर्त्यांनी लक्ष घालून त्याच्यामध्ये जे आरोपी आता सापडला असेल किंवा सा- मिळालाय, सापडलाय असं म्हणतायत, जर मिळाला असेल तर त्याला फाशीचीच शिक्षा व्हायला पाहिजे, हे आमचं महिलांचं पहिले सांगणं आहे. आणि ते झालं नाही तर आम्ही पुढचं पाऊल उचलणार आणि त्याला शिक्षा द्यायला ही लावणारच, द्यायलाच पाहिजे. कारण एकाला जर आज सोडलं तर आता दहा जणी काय शंभर जणींना सुद्धा तो परत तेच तेच गुन्हा करू शकतो. आज एकीला केलं, उद्या दुसरीला केलं, परत सोडला, पकडला, सोडला, पुन्हा पुन्हा त्याच त्याच गोष्टी होत राहणार. असं होऊ नये म्हणून त्याला इथून हटवूनच टाकायला पाहिजे, फाशीचीच शिक्षा व्हायला पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.